नमस्कार, तुमचं नाव सांगा सर एकदा.
राम राम. माझं नाव सोमनाथ हरिभाऊ दगडे, राहणार पिंपोडे बुद्रुक, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
हम्म. कोटामध्ये तुम्ही किती दिवस झालं काम करताय?
मी कोटामध्ये मला आवडतं तर सात ते आठ वर्ष.
सात आठ वर्ष झालं. पहिले तुम्ही बाहेरून पण बरंच माल आणायचा गाड्यावरून.
मी पहिलं पहिलं पहिल्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं, बाहेरून खूप माल आणला, खूप दिला.
हां हां
पण एक माझा मित्र होता, त्याच्याकडे कोटा क्रॉस शेळ्या मी बोकड दिलं होतं, त्याच्यात ती पैदास होती त्याकडची.
हां
आणि त्याच्या काही वैयक्तिक प्रॉब्लेममुळं त्यानं एकदम लॉट विकायचा ठरला होता. मग त्याला म्हणलं मीच घेऊन आलो.
हां
मग त्या शेळ्या मला आवडल्यामुळं मी आणल्या. वडील म्हणले बाहेरून आणू नको आता, हा हीच लॉटमध्ये आपण एक सत्तर, मला वाटतं एक शहाऐंशी शेळ्या आहेत टोटल आता.
हां शहाऐंशी.
हां, शहाऐंशी शेळ्या आहेत. आणि त्याच्यामध्ये ते मग वडील नाही म्हटल्यानंतर म्हणलं राहू दे, मग बाहेरून आणण्यापेक्षा बोकडं जे आहेत आपल्याकडे त्यांनाच क्रॉस करू.
हां हां
मग त्यांना क्रॉस करून आत्ताशी ह्या लेवलची एक दुसरी टर्म आहे. गेल्या वेळेस पण सत्तर ते ऐंशी पिल्लं विकले, आता पण आता हे सदतीस ते अडतीस आहेत.
विकली. हां, आत्ता पण सध्या अडतीस पिल्लं आहेत,
हां, आणि आता तीन आठवडे ते आत्ता कालच्यापर्यंतचे असे एकोणतीस अजून पिल्लं आहेत छोटे.
म्हणजे अजून तीन आठवड्याची पण एक पा तिशाच्या.
तीन आठवडे ते कालपर्यंत असे एकोणतीस तीस पिल्लं झालेत.
हा, काल पावतर. हां,
त्याच्यामुळं वडील म्हणले की ह्यातली जर काय कमी झाली तर त्याच्याकडे लक्ष देता येईल.
हो, नक्की नक्कीच. हे लॉट काय लगेच विकून जाते, याला लय डिमांड असते.
हा, डिमांड भरपूर आहे, पण मी आतापर्यंत काय वडील मी सुट्टीवरून आल्या नाही म्हणून वडील आपलं काय लक्ष दिलं नाही कोणी विक्रीचं.
हां हां
पण मी काल सुट्टीवरून आलो, वडील म्हणले कसं काय वाटतंय, तेव्हा मी तुमचे तुम्ही येणारे कळलं मला इथं, मग म्हणलं येत आहे तर या, मग आपण भेट होईल आपली.
हां हां. मित्रांनो, सर महाराष्ट्र पोलीसमध्ये नोकरी करून सुद्धा हे बिझनेस करतात बरोबर का. त्यांच्या आई वडिलांचा त्यांना मोठा सपोर्ट पण आहे आणि ते बाकी विक्रीचं सगळं भाग त्यांच्याकडे आहे. तर सर मला आता सांगा की अंदाजेंची वजन काय असतील?
एक आता ह्याचं वजन झालं ना एक पंधरा सोळा, काहींचं सतरा, काहींचं चौदा तेरा पर्यंत असं आहे लमसम.
हां, होय, बरोबर. म्हणजे चांगली एकदम दिसताना तरी खणखणीत दिसते ती.
हा, कणकण कण ते काहीच नाही, अजिबात टेन्शन नाही काय एकदम.
होय. आणि कटिंगला जरी विकायची म्हणलं तरी लगेच ही जातील, पण तुम्हाला कटिंगला विक्री करायची नाही.
हा, कटिंग काय होतंय, एवढी चांगली जाते ती कटिंगला जाण्यापेक्षा त्यातल्या पाटी वगैरे कोणी पाळायला नेल्या, ज्यांना चांगली नसल पाळायची आहे तर ती एक त्यांच्यासाठी एक चांगली संधी आहे.
हा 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 बरोबर बरोबर बरोबर. प्लस पॉईंट आहे की बाबा अशी जनावर बाजारात पण नाही ती मिळत.
हा, बाजारात ही हे बघा, हे ही जी तुम्ही आता हे पकडलं मी तुमच्या समोर, हे कानामध्ये आपण आता बाजारात घ्यायचं गेलं तर वेगळी गोष्ट आहे.
हम्म. हा हा
आता ही ब्लॅकमध्ये आता हे जवळ साडेतीन ते सव्वा तीन महिन्याची फिमेल आहे.
हा हा
हा बघ, हा बोकड आहे,
हा
तुम्हाला सांगतो, हा बोकड आहे, हा चांगले आहे.
बरोबर बरोबर.
हा पण बघा, आता हे
मोठा मोठा एकदम.
हे पण आहेत, हा पण आहे. हा याचं वय सर्वात कमी आहे, सगळ्यात वजन चांगलं आहे याचं.
होय. त्याचं काय वय असेल? तीन महिने.
हा तीन महिन्याचा आहे. हा काय झाला, एकच होता, एकच झाला, त्याच्यामुळे आईला दूध खूप असल्यामुळे त्याची वाढ चांगली होते अजून पण.
हा हा बरोबर बरोबर. आणि जर समजा कोण लांबचं असेल, क्वांटिटीमध्ये असेल तर बाबा इथं काय पाठवा बिटवा सोय होईल का आपल्याकडे कुठे काय आहे का?
हा करतो, जेवढं होईल तेवढं अरेंज होत असेल ना.
हां हां.
आता काय होतंय, मधल्या तुम्ही भरपूर व्हिडिओ टाकले त्यामुळे बीड वगैरे ह्या साईडच्या लोकांचे भरपूर कॉल आले.
बरोबर बरोबर.
आता ते विदर्भ परभणी साईडला थोडंसं अरेंज करताना अडचण होते.
हां
बाकी तुम तुम्ही सहकार्य केल्यामुळे रत्नागिरीपर्यंत ते कोल्हापूर, पुणे, मुंबई, नाशिकपर्यंत लोकांना नेले इथे मी.
हां हां हां. रत
इथे येऊन पण नेले आणि मी पण काय पाठवले.
रत्नागिरीला लय डिमांड असते ह्याचं.
रत्नागिरीला आता हे या कलरला तर रत्नागिरीला खूपच हे होतं.
होय.
आता कसं आहे, स आता सण वगैरे झाले, पण मी काय ते सणासाठी माझी काही इच्छा नव्हती विक्री करायची.
हम्म हम्म
आता म्हणलं पाळायला जर कुणाला जर पाटी वगैरे किंवा बोकड क्रॉसिंगसाठी पाहिजे असतील तर आपल्याकडचे एक चांगले उत्तम क्वालिटीचे आहे बजेटमध्ये.
हम्म. बरोबर बरोबर. बजेटमध्ये अंदाज एक जेमतेम काय राहील किंमत अंदाज सांगा, वरबल सांगा, ह्यापासून त्या पावतर अशी.
कसं होतं आता जास्त कान लांब असले ना तर थोडीशी कॉस्ट वाढते.
हम्म. हा.
बाकीची जी नॉर्मल जे रेट चालतात त्या पद्धतीनेच चालायचं, जास्त काय हे नाही.
हम्म. तरी एक अंदाज बाबा, तुम्ही तुमचं प्रोडक्शन आहे स्वतःच.
आता प्रोडक्शन म्हणजे कसं होतं, कापायला विकायला गेलं तर आठ नऊ हजार रुपयाच्या आसपास त्यांची दहा हजाराच्या आसपास किंमत निघू शकते आता एकाची वेळी.
हम्म. हा. एकाची होती. हा. हम्म.
त्याच्यापेक्षा थोडंसं कान लांब आहेत म्हणून थोडंसं कॉस्ट वाढू शकते थोडीशी.
क्वालिटी एक बारा पंधरा पर्यंत.
हा फिमेलचं पण ते अंदाजे असं काही नाही की जास्त कॉस्ट काहीतरी वेगळी घेणार, जास्त रक्कम नाही घेणार आपण.
हा
जी मॅडम जी तुम्हाला नॉर्मल भेटतात त्याच्यामध्ये थोडासा उन्नीस बिन्नीस फरक असेल त्यातल्या.
हा. म्हणजे कायच्या बाय सांगून बाबा पन्नास हजार साठ हजार वीस हजार असलं काय नाही.
काय ती बाईनं सांगायचं नाही, नाही तसं नाही सांगायचं नाही. जे क्वालिटी आहे ना ते जरी तुम्ही राजस्थानला जावा, मध्य प्रदेश जावा, नाही तर आता गुजरातमधून आणा, जी क्वालिटी आहे त्या क्वालिटीला दाम आहे.
हा. हम्म. हा.
पण जर मिडियम क्वालिटी आहे तर आपण उगाच काहीतरी जास्त सांगायचं, लोकांची फसवणूक करायचं ते नाही होणार.
बरोबर बरोबर.
आणि आतापर्यंत आपल्याकडून आठ वर्षात कोणाची फसवणूक झालेली नाही.
फसवणूक हा विषय नाही, याचं बघायचं आणि घेऊन जायचं.
विषय हा सगळ्यात मोठा पॉईंट काय माहिती आहे का, आतापर्यंत लोकांची फसवणूक ह्याच गोष्टीमुळे झाली की लोक ऑनलाईन खरेदी करतात, व्हिडिओ झूम करून बनवले जातात, मोठा दिसतो तिथे, समोर आल्यावर छोटं काहीतरी किंवा काहीतरी एक मायनस पॉईंट असतो त्याच्यामध्ये.
हम्म. हा हा. हम्म. हा हा
आता शेळी घ्यायचं झालं तर तिचा सड एखादा खराब निघणे किंवा ती वयस्कर असणे हे काही व्हिडिओमध्ये समजत नाही.
हा. हम्म.
आणि मग समोर आल्यानंतर आपल्याला दुःख होण्यापेक्षा समोर या, समोरून बघा, समोरून किंमत लावली जाते, तुम्हाला पटलं तर तुम्ही नेता, आम्हाला पटलं तर आम्ही देतो.
बरोबर. हा. बरोबर बरोबर. म्हणजे पटलं तर घ्या म्हणायचं.
म्हणजे ही कसं समोरासमोर, मग तुमची फसवणूक नको. आता माझ्याकडेच बघा, तुम्हाला ते ह्याच्या अगोदरचा लॉट आहे, तुम्हाला ते दाखवतो, त्याच्यामधले पाच फिमेल फक्त राहिलेत माझ्याकडे आणि दोन मेल आहेत कोटाचे क्रॉसमधले.
हा. बरोबर. मोठ्या. हा, कोटाच्या. हा हा.
तर मोरगावपाशी जवळजवळ पंधरा फिमेल नेल्या त्या माणसानं आणि एक बोकड क्रॉसिंगसाठी नेला.
बरोबर की. हम्म
त्या पार्टीचा नेहमी मला पंधरा दिवसातून महिन्यातून कॉल असतो.
आणि कसं काय करू, डाएट कसं आहे, एवढं हे विचारलं आहे, क्रॉसिंगला देऊ का नको देऊ, ह्या सगळ्या गोष्टी ते मला विचारतात.
हम्म.
तर मी नेहमी सहकार्य करत असतो.
हम्म.
ड्युटीतून वेळ भेटला की लोकांना कॉल करून सांगणे आणि माहिती पण देतो.
बरोबर बरोबर. आणि आता ज्या तुमच्या मोठ्या फिमेल आपण ते आपण बघू राहणार इथे सोडल्यात ना पाठीमागं, ते आपण बघू.
हा, ते पाठीमागं सोडल्या ते पण बघूया.
मदर स्टॉक जो आहे तुमचा
आणि जे आता जे एक पाच फिमेल आणि दोन मेल आहेत सात सात महिन्याचे.
त्या मोठ्या आहेत त्या आतले. हां हां.
आता हे कसं आहे, तुम्हाला हे नग दिसले, ह्याच्यानंतर तुम्हाला आपण छोटी पिल्लं बघितलेले आहेत, त्या छोटे तीन आठवड्याचे केवढे आहेत, त्याच्यानंतर साडेतीन महिन्याच्या आसपास केवढे आहेत, सात महिन्यापर्यंत केवढे आहेत,
हम्म. बघितले. हां. हम्म. हां. आणि कसे दिसतील हे पण दाखवूया.
कसे दिसतील, म्हणजे ते कशा पद्धतीने दिसतील.
हां, बरोबर.
त्याच्यानंतर तुम्हाला शेळ्यांमध्ये मी आता एक तेरा फिमेल सोडल्यात.
हां
म्हणजे आता या सराई चालू झाली ना, माझं शेड कसं आहे, दिवसा चरतात शेळ्या आणि संध्याकाळी इथे येऊन थांबतात, म्हणजे कुठेही जातात, हा चरायला जातात.
हां हां हां. फक्त चारायला शेळ्या शेळ्याच नाही, ह्यातलं काय चाराय बिरायचं असलं नाही.
आपल्या शिवाराव्यतिरिक्त काय नाही.
हां
एक टायमिंगला मी टाकायचा प्रयत्न करतो, जर पोट नाही भरलं तर टाकतो, जर पोट भरलं तर मग राहून जातं.
हां. पण ही पूर्ण बंदिस्त.
हे पूर्ण बंदिस्त आहे, हे आता बंदिस्त नेऊन केलं यांना काय अडचण आहे.
हां हां
ह्यांना सुका चारा खायचं माहिती आहे, ओला चारा खायचं माहिती आहे, खुराक खातात, हे पेंड खातात, मका खातात.
हां हां
मका मी तुकडा टाकतो, जेणेकरून कसं होतं गहू वगैरे ते फुगू वगैरे नाही किंवा त्यांचं कसे पचन वगैरे बिघडणं, हा बिघडवू नये.
हां. दोन दहा तुकडे केले. बरोबर की पचलं पाहिजे त्यांना. हम्म, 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 हम्म.
बाकी तुम्हाला व्हरायटी भेटणार, लहान पिल्लं, लहान पिल्ल्यानंतर तीन महिन्याचा, तीन महिन्यानंतर सात महिन्यानंतर बारा महिने, आणि मदर स्टॉक म्हणजे त्यांच्या मोठ्या मोठ्या फिमेल आहेत त्या माझ्या.
हां हां. बरोबर बरोबर. तुमचा संपर्क क्रमांक एक सांगा.
त्या अशा पद्धतीने माझा संपर्क घ्या, nine eight six seven seven nine eight zero zero five.
हम्म. हां हां. हम्म, हम्म. आणि आता ह्यांना लसीकरण वगैरे वॅक्सिन काय?
नाही, ह्यांना तर जंताचा डोस झालेला आहे एक दीड महिन्यापूर्वी, आता अजून परत काय दिलेलं नाही.
हां हां. हम्म,
जर एवढ्या आठ दिवसात जर मला वेळ भेटला तर मी एकदा परत करायचं बोलतोय.
हम्म.
औषध डिवॉर्मिंग केलेलं करण्यासाठी माझ्याकडे औषध अवेलेबल आहेत, मी आणून ठेवलेले आहेत स्टॉकमध्ये.
डिवॉर्मिंग एकदा करून घेताय. हं. असतंय. बरं बरं बरं, ठीक आहे ठीक.
बाकी तुम्हाला जर कोणाला काय अडचण असेल तर सरांच्या माहितीनुसार मला जरी माहिती विचारली तरी वर्बली मी शेळीपालनाविषयी माहिती देऊ शकतो.
हम्म, थोडक्यात माहिती देऊ शकताय.
आणि हे सगळं जे गोटफार्म आहे माझा, हरिभाऊ दगडे गोट फार्म, हे वडिलांच्या नावानं आहे.
हम्म, हम्म, हम्म. हो, तुमचे वडील तर काय पहिल्यापासूनच करतात, त्यामुळे त्यांचा विषयच नाही.
हा, पहिल्यापासून करतात, पण एक मला अभिमान वाटतो की वडिलांच्या नावानं चालवलं नंतर ना आपलं तर नाव आहे की हरिभाऊ सोम दगडे गोट फार्म.
हो हो, बरोबर बरोबर.
मग माझं नाव विचारलं तर मी कधीही सांगतो सोमनाथ हरिभाऊ दगडे, म्हणजे माझ्या वडिलांचं नाव माझ्यात येते, पण जो व्यवसाय आहे ते त्यांच्या नावानं असल्यामुळं मला एक समाधान वाटतं की बाबा त्यांच्या नावानं चालतं.
हम्म. हां, बरोबर बरोबर आहे. बरोबर बरोबर.
बाकी मला मी आमच्या घरातल्यांचा सर्वांचा सपोर्ट असतो या गोष्टीसाठी, काय अडचण नाही आहे.
हां हां हां. एकट्या माणसाला एवढं थोडी शंभर प्राणी हँडल होणार आहे, शंभर दीडशे प्राणी.
नाही नाही, शंभर नग म्हणजे बोकड तीन चार आहेत, परत घरची अजून ही वेगळे, परत ते सात आठ महिन्याचे वेगळे, लहान पिल्लं वेगळे.
हां, मोठं ब्रिडर. हां, मदर स्टॉक वेगळा.
जोपासना मेहनत आहे, पण मेहनत लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक घेतलं तर सक्सेस आहे.
हां, ठीक आहे.